आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नांदगाव बसस्थानकात वाढती गर्दी, अतिरिक्त बसफेऱ्यांची मागणी. नांदगाव येथील एस टी बस स्थानकात गेल्या काही दिवसापासून प्रवाशांची मोठी गर्दी दिसून येत आहे. राज्यात सरकारच्या लाडकी बहीण योजना, ज्येष्ठ नागरिकांसाठीच्या भाड्यातील सवलती, महिलांसाठी अर्ध तिकीट योजना तसेच विद्यार्थ्यांच्या एस टी पास यामुळे प्रवाशांची संख्या लक्षणीयरित्या वाढली आहे. परिणामी बसस्थानकात दिवसभर होणारी गर्दी आता नियमित स्वरूपाची झाली असून अनेकांना गाड्या पकडण्यासाठी मोठा त्रास सहन करावा लागत आहे. प्रवाशांचे म्हणणे आहे की गर्दी वाढत असल्याने आता वेळेवर गाड्या सुटणे अत्यावश्यक झाले आहे. अनेक बस वेळेवर न सुटल्याने प्रवाशांना उशीर होतो आणि त्यामुळे शालेय, महाविद्यालयीन तसेच नोकरीसंबंधी कामात अडथळे निर्माण होत असल्याची तक्रार करण्यात येत आहे. सध्या उपलब्ध असलेल्या बसफेऱ्या वाढलेल्या प्रवासी संख्येला पुरेशा नसल्याने अतिरिक्त बसफेऱ्यांची मागणी जोर धरू लागली आहे. अनेक वेळा बस उशिरा सुटल्यामुळे पुढील प्रवासात अडथळे निर्माण होतात. काही वेळा एका बसमध्ये क्षमतेपेक्षा जास्त प्रवाशांना प्रवास करावा लागत असल्याचेही निदर्शनास येत आहे. या पार्श्वभूमीवर प्रवाशांनी परिवहन विभागाकडे गर्दी हाताळण्याची अतिरिक्त बस सोडाव्यात, विद्यमान फेऱ्यांची संख्या वाढवावी तसेच गाड्या वेळेवर वेळेवर सुटण्याची काटेकोर अंमलबजावणी करावी अशी जोरदार मागणी केली. परिवहन विभागाकडून याबाबत लवकरात लवकर सकारात्मक निर्णय घेऊन प्रवाशांचा प्रवास सुरळीत व सुरक्षित व्हावा अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक मारुती जगधने.
गर्दी काय आहे, काय परिस्थिती नेमकं प्रवाशांच्या बाबतीत नांदगाव बस स्थानकामध्ये?
हा? काय तीन वाजता बोलठाण गाडीची वेळ झालेली आहे आणि तीनच्या नाशिकची वेळ झालेली आहे, त्याच्यामुळे ही गर्दी आणि तीनची सावरगाव.
हां, मग अजून कोणकोणत्या गाड्या सुटणार आहे?
हां, याच्यानंतर याच्यानंतर मग भरपूर, त्याच्यानंतर मालेगाव आहे साडे साडेतीनला.
हं? मग आपल्याकडे गाड्या कमी पडतात का काय मग?
नाही नाही, गाड्या टायमिंग जे आहे ते आहे ना, रेग्युलर टायमिंग जे आहे.
हो का? मग एवढी गर्दी होण्याचं कारण?
वेळ झाली म्हणून.
वेळ झाली का?
हो, वेळ झाली गाड्यांची म्हणून ती गर्दी, सुट्टी झाली शाळेची म्हणजे मग ती गर्दी होते यावेळेस.
Okay, thank you.